2024 हे वर्ष म्हणजे निवडणुकीचं वर्ष असं असतानाच आपल्या राज्यात मात्र गुंडगिरीचं राज्य पसरले की काय असं पाहायला मिळतंय. कारण नव्या वर्षाच्या पहिल्याच महिन्यात पुण्यात कुख्यात गुंड आणि भाजप पदाधिकारी महिलेचा पती sharad moholची भर दिवसा त्याच्या राहत्या घरातल्या परिसरात हत्या होते. आणि दुसरा महिना म्हणजे जो चालू महिना आहे तो फेब्रुवारी, याच महिन्यात भाजपचाच विद्यमान आमदार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मुख्यमंत्री शिंदेंच्या पदाधिकाऱ्यावर गोळीबार करतो. या दोन्ही घटना सध्या तुफान व्हायरल होत आहेत. या घटनांचं CCTV हे वाऱ्यासारखं पसरलंय आणि मग प्रश्न पडतो, आपण नेमके महाराष्ट्रातच आहोत ना? बरं, या दोन गोष्टी अत्यंत टोकाच्या असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांचे चिरंजीव हे दोघेही गुंडांशी भेटीगाठी करताना दिसत आहेत. त्यामुळे सत्ताधाऱ्यांचं नेमकं चाललंय काय असा सवाल पडतो. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रात गुंडांचं राज्य सुरू आहे. पोलीस स्टेशनमध्ये सत्ताधारी पक्षाचे आमदार गोळीबार करतात. गुंडांचे इतके बळ का वाढले? या परिस्थितीस जबाबदार कोण? काल सरकारच्या बाळराजेचा वाढदिवस साजरा झाला. बाळराजेंचे अभिष्ट चिंतन करणारी ही वर्तुळातील व्यक्ती कोण याचा शोध घ्या. मग राज्यातील गुंडशाही कोण पोसत आहे ते कळेल. गुंड सरकारी आशीर्वादाने मोकाट आहेत अशा शब्दात shivsena ठाकरे गटाचे खासदार sanjay rautांनी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं. आता राऊतांनी हा प्रश्न उपस्थित केला म्हणजे मग शिंदेंना हालचाली कराव्याच लागणार होत्या, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे चिरंजीव आणि कल्याणचे खासदार डॉक्टर shrikant shinde यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक हितचिंतकांनी वर्षा बंगल्यावर जाऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी कुख्यात गुंड Hemant Dabhekar यांनीही shrikant shinde यांची वर्षा बंगल्यावर जाऊन भेट घेतली आणि त्याच भेटीचा फोटो राऊतांनी शेअर केला. बरं, shrikant शिंदेंना जो गुंड Hemant Dabhekar भेटला त्याचं sharad moholशी कनेक्शन आहे. म्हणजे हाच Hemant Dabhekar kishor marneच्या हत्या प्रकरणात sharad mohol सोबत तुरुंगात होता. त्यालाही जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे आणि सध्या तो जामिनावर बाहेर आहे. बरं का, sharad moholचा जवळचा साथीदार असंही त्याला म्हटलं जातं. त्यातच आता गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड आणि राहुल पाटलांवर केलेल्या गोळीबार प्रकरणानंतर ही झालेली भेट, या भेटीचं राजकीय आणि सामाजिक वर्तुळात अनेक कयास बांधले जात आहेत. पण शिंदे गटाकडून मात्र ही भेट घडवणाऱ्या युवा सेना पदाधिकारी aniket jawalkar याची हकालपट्टी करण्यात आली आहे. युवा सेनेच्या पश्चिम maharashtra निरीक्षक पदावर aniket jawalkar होता आणि त्यांनीच या Hemant Dabhekarला shrikant शिंदेंना भेटवून दिलं. त्यामुळे या प्रकरणी shivsena ठाकरे गटाने आरोप केल्यानंतर त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात आली.
तर आता जशी Hemant Dabhekar आणि shrikant शिंदेंची भेट वादात आहे, तशीच काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवारांचे चिरंजीव parth पवारांनी gajanan मारणेंची सपत्नीक भेट घेतली होती. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष दीपक मानकर, माजी महापौर दत्तात्रय धनकवडे, प्रदीप देशमुख, बंडू केमसे यांच्यासह अनेक पदाधिकारी तिथं उपस्थित होते. खरं तर येत्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं parth pawar तयारीला लागलेत आणि त्यामुळेच खडकवासला मतदारसंघातल्या पदाधिकाऱ्यांचे ते घाटीभेटी घेत होते. आणि याच वेळी गुंड मारणेनं सपत्नीक parth पवारांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली. पण gajanan marne आणि parth pawar यांचे फोटो तुफान व्हायरल झाले. त्यानंतर सर्व स्तरातून या भेटीवर जोरदार टीकाही झाली. मग parth pawar आणि गुंड gaja marne यांच्या भेटीबाबत अजितदादांनाही पत्रकारांनी विचारलं. त्यावेळी ते म्हणाले होते की ही अत्यंत चुकीची घटना आहे. राजकीय जीवनात काम करणाऱ्या प्रत्येकानं कुणालाही भेटण्यापूर्वी आवश्यक ती खबरदारी घेतली पाहिजे. राजकीय जीवनात काम करत असताना आम्हाला भेटण्यासाठी अनेकदा समोर असलेली व्यक्ती कोण आहे याची माहिती नसते. त्यामुळे आता पोलीस खात्याला सांगून ठेवलंय की समोरची व्यक्ती कोण आहे याची माहिती आम्हाला देत जा, असं अजितदादांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे गणपत गायकवाडांच्या गोळीबार प्रकरणानंतर सत्ताधारी चांगलेच अलर्ट झालेत. विशेष म्हणजे उल्हासनगरच्या घटनेत थेट shivsena आणि भाजपचा संबंध आहे. त्यामुळे शिंदे गट आता चांगलाच आक्रमक झालेला दिसतोय, पण तेवढाच डिफेन्सिव्ह मोडमध्ये पण आहे. तरी विरोधकांकडून होत असलेल्या आरोप प्रत्यारोपांना शिंदे गटाकडून आणि सत्ताधाऱ्यांकडून उत्तरही दिलं जात आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणजे शिंदेंच्या भेटीला गुंड आणणाऱ्या पदाधिकाऱ्यालाच पक्षातून हाकलून देण्यात आलंय. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की कळवा. सकाळचं YouTube channel subscribe केलं नसेल तर ते आधी करा आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.